हिंगणघाट समुद्रपूर विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकी नुकत्याच पार पडल्या. सहा नोव्हेंबर रोजी हाती आलेल्या निकालानुसार भाजपाच्या उमेदवारांनी समुद्रपूर तसेच हिंगणघाट तालुक्यातील पाचही ग्रामपंचायतीवरती सत्ता प्राप्त करीत बाजी मारली. विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार यांचे जनसंपर्क कार्यालयात निवडणूक निकालानंतर सर्व नवनिर्वाचित सरपंच व सदस्यांनी आपली हजेरी लावली. आमदार समीर कुणावार यांनी नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंचांचे स्वागत केले. सर्व नवनिर्वाचित सदस्यांनी मोठा जल्लोष करीत विजयाचा आनंद साजरा केला. यावेळी गुलाल उधळीत भाजप कार्यकर्ते व नवनिर्वाचित पदाधिकारी बँड बाजाच्या तालावर नाचू लागले. आमदार कुणावार हे सुद्धा या विजयी उत्सवात सहभागी झाले. हाती आलेल्या निकालानुसार हिंगणघाट तालुक्यातील शेगावकुंड, धामणगाव, वालदूर गट ग्रामपंचायत उमरी येडे येथे अनुक्रमे दीपाली किशोर वंजारी, हेमंत पंढरीनाथ शिंदे तसेच प्रमोद दामोदर येडे इत्यादी भाजप उमेदवारांनी सरपंच पदाची निवडणूक जिंकली. तर समुद्रपूर तालुक्यातील दहेगाव उजवणे तसेच देरडा ग्रामपंचायत सरपंचपदी भाजपाचे अंकुश खुरपडे तसेच पियुष भुसारी हे निवडून आले. हिंगणघाट तालुक्यातील शेगाव कुंड ही मोठी ग्रामपंचायत असून येथे अनेक वर्षापासून स्वतंत्र भारत पक्षाची एकहाती सत्ता होती. स्वतंत्र भारत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मधुसूदन हरणे यांचे कार्यक्षेत्र असून त्यांनी स्वतः सुद्धा या निवडणुकीत ग्रामपंचायत सदस्य पदासाठी उमेदवारी केली होती. परंतु येथील मतदारांनी मधुसूदन हरणे यांच्यासह हरणे समर्पित उमेदवारांना सपशेल नाकारले. तालुक्यातील तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा बॅकफूटवर आली असून येथे भाजपाचे बहुमत प्राप्त केल्याचे दिसून येत आहे. समुद्रपूर तालुक्यातील दहेगाव उजवणे तसेच देरडा ग्रामपंचायतीतही भाजपाच्या उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. दहेगाव येथे ग्रामपंचायत सदस्य पदासाठी सात पैकी पाच उमेदवार भाजपाचे आहेत. देरडा येथील ग्रामपंचायतीत सात पैकी सहा सदस्य भाजपाचे निवडून आले आहेत. Doctor Kishor Sthule, Vidarbha news, Hinganghat.
दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या.